आपल्यासोबत अमृता आणि संदेश दोघेही आहेत. आपण आज प्रेमावरतीच बोलणार आहोत आणि प्रेम सत्ता, प्रेमाची सत्ता. तुम्हाला माहिती आहे की भावनिक आरोग्य या विषयावरतीच आपण IPHमध्ये गेली अनेक वर्ष काम करतो आणि तुम्ही त्याच्याशी जोडलेले आहातच दोघेही जण. तर कोविडच्या नंतरच्या काळामध्ये भावनिक आरोग्याला एक वेगळं महत्त्व आलं आणि नात्यांच्याकडे सुद्धा आपण एका वेगळ्या पद्धतीने पाहायला लागलो. म्हणजे कोविडच्या काळामध्ये अनेकांना इच्छा नसतानाही खूप एकत्र राहावं लागलं आणि त्यामुळं विसंवादाच्या सीमेवरती असलेली मंडळी ही विसंवादाकडून वादविवादांकडे फार गेली. पण एक चांगला भागही झाला की अनेकांना त्यांच्या नात्यामधला एक अवकाश सापडला सुद्धा, की ज्यांची इच्छा होती त्यांनी त्या काळाचा खूप छान वापरसुद्धा करून घेतला. तर आपल्याला ह्या नात्यांच्याकडे कसं पाहायचं, ह्याच्याबद्दल का बोलणं महत्त्वाचं वाटतं? कारण आज मानसिक आरोग्याचे जे प्रश्न आमच्याकडे व्यावसायिक म्हणून येतात त्यामधला एक मोठाच्या मोठा भाग हा नात्यांमधल्या विसंवादाचा आहे. मग ते नातं पतीपत्नीमधलं असू दे, ज्येष्ठ नागरिक आणि त्यांची मुलं यांच्यामधलं असू दे, लहान मुलं आणि त्यांचे पालक मधलं असू दे, कामावरचे सहकारी असू देत, मित्र म्हणणारे असू देत, शेजारी असू देत, प्रत्येक नात्यामध्ये तणाव हा वाढत जातोय आणि म्हणून या नात्यांबद्दल बोललं पाहिजे. म्हणून आजच्या आपल्या या माइंडफेस्टमध्ये आपण प्रेम सत्ता आणि प्रेमाची सत्ता असा फोकस घेऊन गप्पा मारायच्या आहेत.
हो, अगदी फार चांगला म्हणजे हा विषय आहे आत्ता. आणि जसं आनंद काका म्हणाला तसं कोविडच्या काळात बरेच जण ताणातनं गेले. मलाही अनेक मित्र त्यावेळी विचारायचे की बाबा कोणी आम्हाला मदतनीस मिळेल का ह्याच्याविषयी बोलायला, कारण इतके ताणात लोक असायचे की कोणाशी तरी बोलल्याशिवाय ते त्यांचं सॉल्व्हच व्हायचं नाही. आणि हे इतके जण विचारतात, म्हणजे मला अक्षरशः, कारण मी आणि अमृता आमच्या मानसिक आरोग्याविषयी आम्ही कशा कशातनं गेलो याच्याविषयी मोकळेपणाने बोलल्यामुळे बरेच जण आम्हाला विचारतात की बाबा तुझ्या ओळखीचं कोणी आहे का, आम्हाला जरा अडचण येते असं एक. कारण मी स्वतः डिप्रेशनमधनं गेलो होतो, त्याविषयी मी लेख पण लिहिला होता आणि तो मोकळेपणाने सांगितल्यामुळे बऱ्याच जणांना कळलं की अच्छा याला. आत्ता मी परवा फिल्मला शूटिंगला गेलो होतो, तिथेही माझी एक मैत्रीण म्हणाली की अरे तुझ्याशी बोललं तर मला चालेल का, कारण मी पण डिप्रेशन सारखं काहीतरी होतंय.
आपण जितकं बोलू त्याविषयी त्याचा अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचेल आणि जो कोणी मनात काही वेळा आपल्याला काही भावनिक आंदोलन होतं ते दबून राहिलं असेल त्याला एक वाट मिळेल असं मला फार वाटतं. त्यामुळे हा महत्त्वाचं व्यासपीठ आहे आणि महत्त्वाचा विषय.
हो, मला पण असं खूप वाटतं आनंद काका, कारण आत्ता योगायोग आहे की मी आत्ता लोकलमधनं येत असताना फर्स्ट क्लासच्या डब्यात इतकी गर्दी होती आणि माझ्याबरोबर माझा म्युझिक वाजवणारा मित्र बसला होता, जो नाटकाला म्युझिक वाजवतो ना. तर मी त्याला म्हणलं, प्रितीश, ही गर्दी बघून मला असं वाटतं कोविड हे एक दुःस्वप्न होतं, तो खरा होता की खोटा होता, इतकी गर्दी तिथे होती. तर माझ्या असं लक्षात आलं की तू आत्ता जे म्हणालास बोलणं त्या विषयावर, की कोविडच्या काळात झालं कसं, जे नवरा बायको लेडीज डब्यात बायको आणि जेंट्स डब्यात नवरा असाच काळ खूप व्यतीत करत होते, त्यांना अचानक त्या डब्यांमधनं घरातल्या त्या भिंती म्हणजे एका खोलीत एकमेकांसमोर यावं लागलं आणि त्या दोन डब्यांमधली जाळी निघून गेली आणि मग त्यामुळे संवाद साधावा लागला. पण मला कुठेतरी हे याचं वाईटही वाटतं की साधावा लागला असं आपण का म्हणतो, ही खरं तर किती चांगली गोष्टही झाली. पण ह्या सगळ्या आपल्या धकाधकीमुळे मला माझ्या नाटकातला एक संवाद आठवतोय, जर तुझी परवानगी असेल तर, की माझ्याजवळ वेळ आहे तेव्हा तुझ्याजवळ वेळ नाही, तुझ्याजवळ वेळ आहे तेव्हा माझ्याजवळ वेळ नाही. आपल्या डबल बेडचे दोन तुकडे झालेत आणि ते समुद्राच्या लाटांवर हेंदकाळत एकमेकांपासून लांब लांब चाललेले आहेत. या लाटा गिळून टाकतील आपल्याला या खाऱ्या पाण्यामध्ये. त्याआधी एक छोटासा का होईना पण वेळेचा शांत निळा तुकडा शोधायला हवा, नाहीतर खूप उशीर झाला असेल, खूप उशीर झाला असेल, खूप उशीर झाला असेल.
क्या बात, क्या बात.
सो हा शांत निळा तुकडाच आहे आजचा हा आपला कार्यक्रम, हा त्या तुकड्याची एक इनिशिएशन आहे. कारण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी न बोलल्या गेल्याने मला असं वाटतं की शब्दांमध्ये खूप एक मोठी शक्ती असते. मला काहीतरी होतंय पण ते जर मला शब्दात मांडता आलं नाही तर ते एक अनामिक दुःख घेऊन मी जगत राहिल्याने त्या अनारकलीसारखं ते विटा चढत जातात बघ, त्यामुळे मग त्याच्यात आणि माझ्यात त्या विटा कधी चढत गेल्या मला कळत नाही. पण पहिली वीट ही त्या न बोलण्याची असते. म्हणजे आमच्या नाटकात पण आहे की आम्ही एकमेकांशेजारी मोबाईल फोन घेऊन बसलेलो आहोत आणि ते मोबाईल फोनच्या विटा तर किती मोठ्या आणि उंच चढत चाललेल्या आहेत आणि त्यांनी ती सत्ता खरं तर आपल्यातल्या प्रेमाची राहू दे, खरी सत्ता त्यांच्या हातात गेल्यानी ही सत्ता जी ढळमळीत झालेली आहे आणि ह्या सत्तेचा विरोधी पक्ष झालाय आणि ती सत्ता राज्य करते आहे आणि त्यांनी जो गोंधळ होतोय तो आजच्या अशा प्रकारच्या कार्यक्रमांनी मला असं वाटतं की शब्दात मांडता येतो.
राज्य करणारी झाली. नक्कीच. म्हणजे तू जे म्हणालीस ना की गरज ही वाटणं, तर गंमत अशी आहे की उत्क्रांतीच्या सगळ्या प्रवासामध्ये सगळीच माणसाची नाती ही गरजेपोटीच तयार झाली. म्हणजे आपण एक 150,000 200,000 वर्षापूर्वीचा माणूस, त्याच्या आजूबाजूचं त्याचा भवताल, त्याचा निसर्ग आणि आत्ता आहे ती टेक्नॉलॉजी अजिबातच नाही. त्याच्याकडे जेमतेम काही अवजारं आहेत किंवा तो तयार करतोय.
हां,
ह्या पद्धतीमध्ये माणसाच्या लक्षात आलं पहिल्यांदा की अरे मी जर एकटा राहिलो ना तर माझं खरं नाही. म्हणजे नातं जे निर्माण झालं त्याच्यामध्ये पहिल्यांदा माणसाची एक्झिस्टेन्शियल किंवा अस्तित्व विषयकच गरज होती की आम्ही जर एकत्र राहिलो तर तगू.
करेक्ट.
आणि हे माणसाला कळल्यावरती त्याच्यातून इंटरडिपेंडन्स नावाची गोष्ट त्याला कळली की अरे मी ह्याच्यावर अवलंबून आहे, हा माझ्यावर अवलंबून आहे, आम्ही दोघे जण जर एकत्र राहिलो तर आम्ही दोघे जण या अस्थिर जगामध्ये त्या आव्हानांना तोंड देत देत आम्ही चांगले राहू शकतो. हे त्याला पहिल्यांदा कळलं. आता हा ना गरजेनं निर्माण केलेला हा इंटरडिपेंडन्स किंवा हे परस्परावलंबित्व होतं, टिकलं थोडं. पण मग त्याच्या असं लक्षात आलं की अरे फक्त गरजेवरच अवलंबून जर राहिल्या गोष्टी तर गरज सरो आणि वैद्य मरो
गरज सरो आणि नातं मरो असं झालं.
आणि नातं मरो असं होईल. आणि इथं तर आपल्याला बराच काळ तो इंटरडिपेंडन्सची गरज लागणार आहे. म्हणून मग माणसाला एक गोष्ट कळली, माणसाला कळली असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा माणसाचा मेंदू हा त्या पद्धतीने उत्क्रांत होत होता, त्याला ते कळायला लागलं, शिकत गेला तो मेंदू.
होत गेला, शिकत गेला.
आणि तो मेंदू पहिल्यांदा मीच्या अवस्थेत होता, मीच्या अवस्थेत होता, माझं अस्तित्व माझं जगणं ह्याच्यावरती होता. तिथून तो आम्हीला गेला. आम्हीवाला मेंदू जेव्हा आला तेव्हा इंटरडिपेंडन्स आला, परस्परावलंबित्व आलं. पण ते टिकाऊ करायचं असेल तर मग अजून एक गोष्ट पाहिजे असं माणसाच्या मेंदूच्या लक्षात आलं. म्हणजे माणसाच्या लक्षात आलं, त्याला म्हणतात इंटरकनेक्टेडनेस. की तुम्ही जर दोघे जण एकमेकांशी जोडलेले असलात तर ते परस्परावलंबित्व ह्याचं ओझं बनत नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही जर कनेक्टेड झालात, तुमचे जर धागे जुळले तर मग तुम्ही जास्त छान राहू शकता, जास्त आनंदात राहू शकता. आणि तिथे माणसांच्या नात्यांनी एक छान मोठं वळण घेतलं की अरे तू आणि मी आमच्या दोघांच्या मधला धागा काय आहे, आपल्यातलं कॉमन काय आहे, आपल्या कुठे जुळतंय ते बघूया ना पहिल्यांदा.
वा,
म्हणून नाती जुळतात कारण काय जुळतं ते पहिल्यांदा बघावं लागतं म्हणून, आणि काय जुळतं ते बघण्याचं सॉफ्टवेअर आपल्या मेंदूत असतं आणि ते निसर्गानं दिलेलं असतं.
नक्कीच असतं.
पण इंटरकनेक्टेडनेस त्याला जाणवल्यावरती तो आपण झाला. ही जशी प्रक्रिया एका बाजूने चालू झाली आणि संस्कृती बदलत गेली तसा दुसराही प्रवास चालू झाला, आपण कडून आम्हीकडे आणि आम्हीकडून परत मीकडे.
Correct correct correct.
असा हा डबल प्रवास या सगळ्याच्या मध्ये चालू झाला. आणि म्हणून जी गोष्ट माणसानं खरं तर खूप छान म्हणून तयार केली होती, पण माणसानंच त्याच्यामध्ये त्रासदायक गोष्टी आणायला सुरुवात केल्या.
निर्माण करायला लागलो आपण. खरंय.
त्यामुळे आपला ना मी आम्ही आपण आणि आपण आम्ही मी, कधी आपण असे जातो आणि कधी आपण असे येतो, याच्यावरती आपल्याला पाहायला लागतं आणि आपल्याला त्या नात्याकडे त्या पद्धतीने जायला लागतं.
वा, म्हणजे असं आणि असं. बरोबर आहे.